नमस्कार. साडेआठच्या बातमीपत्रात मी सुहास धारणे आपलं स्वागत करतो. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. मेक इन महाराष्ट्र अंतर्गत राज्यातल्या कृषी आणि ऊर्जा क्षेत्राला चालना देणारे तीन महत्त्वपूर्ण सामंजस्य करार. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते मेक इन इंडिया सप्ताहाचं मुंबईत शानदार उद्घाटन. आणि भारत श्रीलंका दरम्यान विशाखापट्टणम इथं रंगणार तिसरा T20 cricket सामना. आणि आता सविस्तर वृत्त. राज्यातील कृषी आणि ऊर्जा क्षेत्राला चालना देणाऱ्या तीन महत्त्वपूर्ण सामंजस्य करारांवर पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या उपस्थितीत मेक इन इंडिया सेंटर इथं काल स्वाक्षऱ्या करण्यात आल्या. यामध्ये विदर्भातील संत्रा आणि कापूस उत्पादकांसाठी तर ऊर्जा क्षेत्रासाठी करार करण्यात आले. मेक इन इंडिया सप्ताहाच्या पहिल्याच दिवशी झालेल्या या करारामुळे राज्यातील शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळणार आहे. रेमंड इंडस्ट्री आणि महाराष्ट्र औद्योगिक विकास महामंडळ यांच्यात सामंजस्य करार झाला असून रेमंड समूह 1400 कोटी रुपयांची गुंतवणूक राज्यात करणार आहे. अमरावतीच्या नांदगाव वस्त्रोद्योग वसाहतीमध्ये हा प्रकल्प उभा करण्यात येणार आहे. राज्याच्या औद्योगिक विकास महामंडळानं स्टरलाइन कंपनीबरोबरही करार केला. ही कंपनी तैवानकडून तांत्रिक सहाय्य घेऊन राज्यात LCD उत्पादनांची निर्मिती करणार आहे. या प्रकल्पासाठी 20,000 कोटी रुपयांची गुंतवणूक केली जाणार आहे. देशातल्या औद्योगिक उत्पादन क्षेत्राला मोठ्या प्रमाणावर चालना देण्यासाठी चाललेल्या प्रयत्नांचा एक भाग म्हणून काल मुंबईत पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते मेक इन इंडिया सप्ताहाचं उद्घाटन झालं. यावेळी स्वीडन आणि फिनलँडचे पंतप्रधान उपस्थित होते. मेक इन इंडियामुळे औद्योगिक उत्पादन क्षेत्रातल्या अनेकविध संधी संपूर्ण जगाला भारत उपलब्ध करून देणार असल्यामुळे मेक इन इंडिया हा सर्वात मोठा ब्रँड ठरल्याचं प्रतिपादन पंतप्रधानांनी वरळी इथल्या कार्यक्रमात केलं. गेल्या वर्षभरात थेट परदेशी गुंतवणूक तब्बल 48% वाढली असून जगभरातल्या थेट परदेशी गुंतवणुकीसाठी भारत पहिल्या पसंतीचा देश ठरल्याचंही त्यांनी यावेळी सांगितलं.
आर्य समाजाचे संस्थापक स्वामी दयानंद सरस्वती यांच्या 192व्या जयंतीनिमित्त नवी दिल्लीत स्वामी दयानंद सरस्वती जन्मोत्सव आयोजित करण्यात आला आहे. यावेळी पंतप्रधान नरेंद्र मोदी उपस्थित राहणार असून आध्यात्मिक आणि मूल्याधारित शिक्षण ही संकल्पना रुजवण्याच्या स्वामी दयानंद सरस्वती यांच्या योगदानाला मान्यता मिळवून देण्यासाठी त्यांचं आयोजन करण्यात आलं आहे. आर्य प्रादेशिक प्रातिनिधिक सभा आणि आर्य प्रतिनिधी सभेतर्फे नवी दिल्लीतल्या जवाहरलाल नेहरू स्टेडियममध्ये हा कार्यक्रम घेण्यात येणार असून याला देशभरातून 50,000 विद्यार्थी सहभागी होणार आहेत. भारतीय संस्कृती सामाजिक कल्याणाचा संदेश देणारी असून विद्वत्तेसमोर नम्र व्हायला शिकवणारी आहे, असं भाजपाचे राष्ट्रीय अध्यक्ष अमित शहा यांनी म्हटलं आहे. नाशिक इथल्या बागलाण तालुक्यातल्या मांगीतुंगी इथं ऋषभदेवाच्या 108 फूट मूर्तीचा महामस्तकाभिषेक सोहळा काल संपन्न झाला. त्यावेळी आयोजित कार्यक्रमात ते बोलत होते. भारताची ओळख भूसांस्कृतिक वैशिष्ट्यांमुळे आहे आणि आपली संस्कृती नेहमीच इतर जगाला मार्गदर्शक ठरली आहे, असं शहा यावेळी म्हणाले. यावेळी राज्याचे जलसंपदा मंत्री तसंच नाशिकचे पालकमंत्री गिरीश महाजन, भाजपाचे महाराष्ट्र प्रदेशाध्यक्ष रावसाहेब दानवे यांच्यासह स्थानिक लोकप्रतिनिधी उपस्थित होते. यावेळी शहा यांच्या हस्ते कार्यक्रमाच्या माहिती पुस्तिकेचे प्रकाशनही करण्यात आलं. संशोधनाला केवळ शैक्षणिक संस्था आणि उद्योगांपुरतं मर्यादित न ठेवता समाजातील शेवटच्या घटकापर्यंत त्या संशोधनाचं फलित पोहोचवून त्यांचं कल्याण साधणं ही संशोधनाची दिशा असली पाहिजे, तेव्हाच ते संशोधन कार्य सार्थ ठरेल, असं प्रतिपादन केंद्रीय रस्ते वाहतूक आणि महामार्ग मंत्री नितीन गडकरी यांनी काल नागपूर इथं केलं. विश्वेश्वरय्या राष्ट्रीय तंत्रज्ञान संस्था नागपूर इथं आयोजित 3 दिवसीय पुनरुत्थानासाठी संशोधन या विषयावरील आंतरराष्ट्रीय परिषदेच्या समारोप प्रसंगी मुख्य अतिथी म्हणून ते बोलत होते. या कार्यक्रमाला नीती आयोगाचे सदस्य डॉक्टर V.K. Saraswat सन्माननीय अतिथी म्हणून उपस्थित होते. संशोधनाची देशाच्या विकासात असलेली भूमिका स्पष्ट करताना गडकरी यांनी संशोधकांना नाविन्यतापूर्ण उद्योजकता, प्रशिक्षण आणि संशोधन या चतुसूत्रीवर भर देऊन त्यांचं संशोधन अधिकाधिक लोकाभिमुख आणि रोजगारक्षम करण्याकडे प्रयत्न केला पाहिजे, असं आवाहन केलं. परिषदेला देशभरातील संशोधन विद्यार्थी उपस्थित होते. यातील काही निवडक विद्यार्थी आणि संशोधकांनी आपलं मनोगत या प्रसंगी व्यक्त केलं. भविष्यात वकिली करताना दुर्बल घटकातील पक्षकारांना न्याय मिळवून देण्यासाठी जाणीवपूर्वक प्रयत्न करावेत, असं आवाहन उच्च न्यायालयाच्या नागपूर खंडपीठाचे न्यायमूर्ती PB Varale यांनी काल जळगाव इथं केलं.
विधी महाविद्यालयानं आयोजित केलेल्या राष्ट्रीय अभिरूप न्यायालय स्पर्धेच्या उद्घाटन प्रसंगी ते बोलत होते. या स्पर्धेत देशभरातील 24 विधी महाविद्यालयातील संघांनी भाग घेतला आहे. बहुतांश पक्षकारांना कायद्याचं ज्ञान नसतं, तसंच विनाकारण खटले दाखल केल्यामुळे समाजातील काही वंचित घटकांवर अन्याय होतो हे जाणून वकिली व्यवसाय करावा असंही वराळे यावेळी म्हणाले. या कार्यक्रमाला न्यायाधीश, वकील, प्राध्यापक आणि विद्यार्थी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. सध्या सर्वत्र रासायनिक खतांच्या अतिवापरामुळे पर्यावरणाचा समतोल बिघडत चालला आहे. अशा परिस्थितीमध्ये सेंद्रिय खतांचं महत्त्व बालवयातच कळावं या उद्देशानं वाशिममधल्या एका शाळेनं गांडूळ खत प्रकल्प उभारला आहे.
रासायनिक खतांच्या अतिवापरामुळे जमिनीचा पोत तर बिघडतोच, शिवाय आरोग्यावरही त्याचा विपरीत परिणाम होतो. त्यामुळे सेंद्रिय खत निर्मितीच्या उद्देशानं वाशिम इथल्या SMC या शाळेनं विद्यार्थ्यांच्याच मदतीनं गांडूळ खत तयार केलं आहे. या खतामुळे शाळेच्या आवारातली बाग तर फुलली आहेच, पण मुलांना सेंद्रिय खत निर्मितीचं तंत्रही अवगत झालंय.
आपण पाहता आहात की इथे मागच्या बाजूला जो बेड आहे त्याचे दोन बेड आम्ही लावलेले आहेत. त्याच्यामध्ये आधी शेण टाकलं आणि शाळेतलाच कचरा मुलं गोळा करतात, त्यातला प्लास्टिक किंवा आपण ज्याला नॉन डिग्रेडेबल म्हणतो ते वेगळं करून बाकीचा कचरा त्याच्यात टाकला जातो.
शाळेमध्ये जे पण कचरा असतो ते या बेडमध्ये टाकतात आणि 3 महिन्यानंतर हा खाद बनते, याचा खाद बनते आणि हा खादचा उपयोग आम्ही झाडांसाठी करतो.
या गांडूळ कल्चरच्या बेडमधून 4 महिन्याला 10 क्विंटल खताची निर्मिती होते. या कल्चर बेडमधून निघणारं वर्मी वॉश हे झाडांच्या वाढीकरताही उपयुक्त ठरत आहे. बालवयातच मुलांना सेंद्रिय खताचं महत्त्व पटवून देणारा SMC या शाळेचा उपक्रम एक स्तुत्य उपक्रम ठरला आहे.
निसर्गाचा लहरीपणा आणि अन्य परिस्थितीमुळे पारंपरिक शेतीत पुरेसं उत्पन्न येत नसेल तर नवीन पिकांच्या प्रयोगातूनही चांगलं उत्पन्न कमावता येऊ शकतं, हे दाखवून दिलं आहे वाशिम जिल्ह्यातल्या व्याड इथले शेतकरी जगन्नाथ बोरकर यांनी.
वाशिम जिल्ह्यातल्या व्याड इथले शेतकरी पारंपरिक शेती करत असत, पण निसर्गाच्या अवकृपेमुळे उत्पन्नात हळूहळू घट होऊ लागली. त्यामुळे इथल्या शेतकऱ्यांनी सिमला मिरचीचं उत्पादन करण्याचं ठरवलं. इथले जगन्नाथ पंढरी बोरकर या शेतकऱ्यानं कृषी खात्यामार्फत शेडनेट घेऊन 20 गुंठ्यात मल्चिंग पेपर वापरून सिमला मिरचीची लागवड केली. सेंद्रिय खताचा वापर करून कमी पाण्यात योग्य ठिबक सिंचनाचं नियोजन करून सिमला मिरचीचं पीक बहरवलं. बाजारात या मिरचीला 20 ते 30 रुपये प्रति किलो इतका भाव मिळत असून बोरकर यांना सिमला मिरचीच्या पिकातून आतापर्यंत 50,000चं उत्पन्न मिळालं आहे.
सेंद्रिय शेतीच्या माध्यमातून शिमला मिरचीचं उत्पन्न सतत 3 वर्षे झाले घेत आहो. यावर्षी माझे 3 तोडे झालेले, 30,000चे तोडा झालेला आहे आणि साधारण अजून 2.5 ते 3 लाख उत्पन्न होईल अशी मला अपेक्षा आहे.
त्यांना छाननीसाठी कृषी खात्याकडून 2 लाखांच्या अनुदानावर पॅक हाऊस मिळालं.
पॅकिंग, ग्रेडिंग आम्ही अशा चांगल्या प्रकारे त्याच्यात पॅक हाऊसमध्ये छाननी करून पॅकिंगची व्यवस्था करत आहोत.
सिमला मिरचीची ही शेती व्याडसोबतच जिल्ह्यात अन्य गावातल्या शेतकऱ्यांनाही प्रेरणादायक ठरू शकते यात शंका नाही.
या महिन्यापासून ताडीचा हंगाम सुरू झाल्यामुळे गडचिरोलीच्या अतिदुर्गम भागात आदिवासींना आता रोजगार मिळत आहे. या भागातील ताडीच्या उंच झाडांवर चढून आदिवासी ताडी काढतात. सध्या गडचिरोली परिसरात 2 ते 3 रुपयांना एक ग्लास या दरानं ताडीची विक्री केली जात आहे. ताडी काढण्याचं काम सकाळच्या वेळेत प्रामुख्यानं केलं जात असून आदिवासी ग्रामस्थांना गावातच रोजगार उपलब्ध झाला आहे. महानगर सहकारी बँकेच्या मोबाईल आणि इंटरनेट बँकिंग सेवेचा प्रारंभ खासदार आनंद अडसूळ यांच्या हस्ते काल मुंबईत करण्यात आला. यावेळी दादर, वरळी, कामोठे, उलवे आणि भिवंडी या 5 नवीन शाखांचंही उद्घाटन समाजसेवक अण्णा हजारे यांच्या हस्ते ऑनलाईन पद्धतीनं करण्यात आलं. कार्यक्रमाला महानगर सहकारी बँकेचे संस्थापक अध्यक्ष गुलाबराव शेळके उपस्थित होते. बुलडाणा जिल्ह्यात नांदुरा इथं काल लायन्स ज्ञानगंगा शाखेच्या वतीनं आत्महत्याग्रस्त शेतकरी कुटुंबांना मदत आणि शेतकऱ्यांना मार्गदर्शन शिबिर घेण्यात आलं. आमदार चैनसुख संचेती यांच्या हस्ते आत्महत्या केलेल्या शेतकऱ्यांच्या कुटुंबियांना प्रत्येकी 11,000 रुपयांची मदत देण्यात आली. राजस्थान विद्यापीठाचे माजी कुलगुरू अरुण सावंत, नाम फाउंडेशनचे हरीश इतापे, लायन्सचे डॉक्टर अशोक वायस्कर, ज्ञानगंगाचे अध्यक्ष गजानन तांदळे यावेळी शेतकऱ्यांना मार्गदर्शन केलं.
आत्महत्याग्रस्त कुटुंब आहेत त्यांच्या मुलांना मुलींना शिक्षणाच्या सोयी निर्माण व्हाव्यात, त्याचबरोबर त्यांना दिलासा मिळावा म्हणून आर्थिक मदतीचा हात सुद्धा पुढे केलेला आहे आणि म्हणून त्यांचं या ठिकाणी मी मनापासून कौतुक करतो.
मुंबई ओरल आणि फेशियल सर्जन ट्रस्टच्या वतीनं काल मौखिक शल्यचिकित्सा दिवस साजरा करण्यात आला. या निमित्तानं काल मुंबईत एका पत्रकार परिषदेचं आयोजन करण्यात आलं होतं. मौखिक आरोग्य चांगलं राखण्याच्या दृष्टीनं यावेळी मार्गदर्शन करण्यात आलं. 60 ते 65 डॉक्टरांच्या सहकार्यानं भाईंदर इथं हा ट्रस्ट स्थापन करण्यात आला आहे. मौखिक आरोग्याबाबत दहिसर पूर्व इथल्या नवनीत रुग्णालयात मोफत उपचार केले जातात. मौखिक व्यंग असलेल्या रुग्णांना मोफत उपचार करायचे असल्यास संबंधित ट्रस्टच्या संकेतस्थळावरही माहिती उपलब्ध असल्याचं डॉक्टर राजेश सबनीस यांनी यावेळी सांगितलं.
ICC 19 वर्षाखालील क्रिकेट विश्वचषकात आज मिरपूर इथं भारत आणि वेस्ट इंडिज यांच्या दरम्यान अंतिम सामना होत आहे. वेस्ट इंडिजनं नाणेफेक जिंकून क्षेत्ररक्षणाचा निर्णय घेतला आहे. माजी क्रिकेटपटू राहुल द्रविड यांच्या प्रशिक्षणाखाली भारतीय संघ पाचव्यांदा अंतिम फेरीत दाखल झाला आहे. त्यापैकी 2000, 2008 आणि 2012 साली भारतानं विश्वचषक जिंकला होता. आजचा सामना जिंकून भारतानं चौथ्यांदा चषक जिंकला तर तो ऑस्ट्रेलियाचा विक्रम मोडीत काढेल. भारत आणि श्रीलंकेदरम्यान आज विशाखापट्टणम इथं तिसरा आणि अंतिम T20 cricket सामना रंगणार आहे. पहिल्या T20 सामन्यात श्रीलंकेकडून पराभव पत्करल्यानंतर भारतानं दुसरा सामना जिंकून मालिकेत बरोबरी साधली. त्यामुळे आजचा सामना जिंकून मालिका खिशात टाकण्याचा दोन्ही संघांचा प्रयत्न राहणार आहे. संध्याकाळी 7:30 वाजता हा सामना होणार आहे. हवामान. येत्या 24 तासात विदर्भात तुरळक ठिकाणी मेघगर्जनेसह पाऊस पडेल, तर याच काळात उर्वरित राज्यात हवामान प्रामुख्यानं कोरडं राहील असा अंदाज हवामानशास्त्र विभागानं वर्तवला आहे. ठळक बातम्या पुन्हा एकदा. मेक इन महाराष्ट्र अंतर्गत राज्यातल्या कृषी आणि ऊर्जा क्षेत्राला चालना देणारे 3 महत्त्वपूर्ण सामंजस्य करार. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते मेक इन इंडिया सप्ताहाचं मुंबईत शानदार उद्घाटन. आणि भारत श्रीलंका दरम्यान विशाखापट्टणम इथं रंगणार तिसरा T20 cricket सामना. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूयात दुपारी 2:30 वाजता सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.